आमचं फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळ. ग्रामदेवता आई पावणाई देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेलं, डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटंसं गाव आमचं बापर्डे. ग्रामदेवता आई पावणाई देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेलं, डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटंसं गाव आमचं बापर्डे. या गावात आई फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळाची नामांकित क्रिकेट स्पर्धा जणू सर्वांनाच आवडे, जणू सर्वांनाच आवडे. ग्रामीण क्रिकेट म्हटलं की खेळाचा एक दर्जाच असतो खास. ग्रामीण क्रिकेट म्हटलं की खेळाचा एक दर्जाच असतो खास. म्हणूनच सर्व खेळाडूंना लागलेली असते फोंडकीनदेवी क्रिकेट स्पर्धेची आस, फोंडकीनदेवी क्रिकेट स्पर्धेची आस. आजच्या या शुभदिनी स्वतः आयोजकांचा ठेवूनी मान. आजच्या या शुभदिनी स्वतः आयोजकांचा ठेवूनी मान. आज तुमची उपस्थिती नक्कीच वाढवेल आमच्या फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळाची शान, आमच्या फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळाची शान. फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळ म्हटलं की अभिमानाने नाव समोर येतं ते अमोल घाडी. फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळ म्हटलं की अभिमानाने नाव समोर येतं ते अमोल घाडी. त्याला प्रत्येक वेळी सहकार्य करायला जोमात असते ती त्याची संपूर्ण घाडीवाडी, ती त्याची संपूर्ण घाडीवाडी. क्रिकेट आणि खेळाडूंच्या नात्याला असे प्रेमळ बंधनाची जोड. क्रिकेट आणि खेळाडूंच्या नात्याला असे प्रेमळ बंधनाची जोड. फक्त क्रिकेट स्पर्धेसाठी सुट्टी काढून गावाला पळणाऱ्या आमच्या मुंबईकरांच्या उत्साहाला नाही कशाची तोड, नाही कशाची तोड. आमच्या फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळाला लाभली अनेक देणगीदारांची साथ. आमच्या फोंडकीनदेवी क्रिकेट मंडळाला लाभली आहे अनेक देणगीदारांची साथ. त्या सर्वांवर कायम असाच राहू दे फोंडकीन देवीचा आशीर्वाद, फोंडकीन देवीचा आशीर्वाद. दरवर्षी या स्पर्धेसाठी हे मंडळ करत असते धूमधडाक्याची तयारी. दरवर्षी या स्पर्धेसाठी हे मंडळ करत असते धूमधडाक्याची तयारी. त्यांच्या या उत्तम नियोजनामुळेच ही पाचव्या वर्षी क्रिकेट स्पर्धा होईलच दणक्यात साजरी, होईलच दणक्यात साजरी. क्रिकेटचा खेळ म्हणजे मैदानावरील चाहत्यांची पहाट. क्रिकेटचा खेळ म्हणजे मैदानावरील चाहत्यांची पहाट. या मैदानावर जरी कोणी हरला तरी त्याचे कर्तृत्व होते मात्र नक्कीच अफाट, होते मात्र नक्कीच अफाट. क्रिकेटच्या खेळात हारजीत होऊन सुद्धा जिद्द दाखवतात जे नेहमी. क्रिकेटच्या खेळात हारजीत होऊन सुद्धा जिद्द दाखवतात जे नेहमी. सगळं दुःख विसरून पराभवाची भीती न बाळगता संघर्ष करणारे ते असतातच जणू क्रिकेटप्रेमी, ते असतातच जणू क्रिकेटप्रेमी.
प्रत्येक खेळाडू आणि प्रेक्षक हा आहे आमच्या फोंडकीदेवी क्रिकेट मंडळाचा कणा. प्रत्येक खेळाडू आणि प्रेक्षक हा आहे आमच्या फोंडकीदेवी क्रिकेट मंडळाचा कणा. या क्रिकेट स्पर्धेचा वारसा असाच कायम राहू दे, हीच फोंडकीदेवी चरणी प्रार्थना, हीच फोंडकीदेवी चरणी प्रार्थना, हीच फोंडकीदेवी चरणी प्रार्थना. धन्यवाद.